कर्जतमध्ये पाच वर्षाच्या मुलीवर अत्याचार, स्कूल बसमधल्या क्लीनरवर पोक्सो अंतर्गत गुन्हा. कर्जत तालुक्यात बदलापूरसारखी घटना समोर आली असून माणुसकीला काळीमा फासणारी धक्कादायक माहिती समोर आली आहे. कर्जत पोलीस ठाण्याच्या हद्दीत राहणाऱ्या चिमुकल्या मुलीवर स्कूल बसमधल्या क्लीनर असलेल्या तरुणानं अत्याचार केल्याची घटना उघडकीस आली आहे. या मुली अवघ्या पाच वर्षाच्या आहेत. कर्जत तालुक्यातून त्या शाळेत येणारे विद्यार्थी यांना घेऊन येणारी स्कूल बसमधील ही घटना उघडकीस येताच सर्वत्र संतापाची लाट उसळली आहे. कर्जत पोलीस ठाणे इथं गुन्हा दाखल असून पालकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. शाळा व शाळेची बस खरंच सुरक्षित आहेत का, हा गंभीर प्रश्न समोर येऊन ठेपलाय. दरम्यान पोलिसांनी आरोपीला अटक करत त्याच्यावर पोक्सो कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. करण दीपक पाटील वयवर्ष चोवीस असं आरोपीचं नाव असून तो कर्जत तालुक्यातील वदप येथील राहणार आहे. त्या पीडित मुलींनी आपल्या घरी पालकांना ही माहिती दिली. त्यानंतर पालकांनी पोलीस ठाण्यात धाव घेतली. आरोपी करण हा त्यांना बसमधल्या ड्रायव्हरच्या मागच्या सीटवर येऊन बसायला सांगायचा आणि त्यांना मांडीवर बसून त्यांच्या अंगाच्या खाजगी भागांना अश्लीलरित्या स्पर्श करायचा. तसेच त्या सीटवर बसायला गेल्या नाही तर तो त्यांना मारहाण सुद्धा करायचा. हा सर्व प्रकार गेल्या वर्षभरापासून पीडित मुलींसोबत होत असल्याचं त्याच्या पालकांनी सांगितलंय. आपल्या मुलींची लैंगिक छेड काढली जात असल्याचं पालकांनी थेट कर्जत पोलीस ठाण्यात धाव घेतली. या प्रकरणात आणखी एक धक्कादायक बाब समोर आली, ती म्हणजे आरोपीला वाचवण्यासाठी पीडितांच्या पालकांवर दबाव टाकल्याचा आरोप मुलीच्या आईनं केलाय. या घटनेमुळे संताप अधिक वाढलाय. सदरची घटना घडल्यानं याचा तीव्र निषेध नोंदवण्यात आला. या घटनेच्या निषेधार्थ मनसे जिल्हाध्यक्ष जितेंद्र पाटील यांनी देखील घटनेची दखल घेत आरोपीला कठोरात कठोर शिक्षा केली आहे.
काल दिनांक सोळा तारखेला सोळा एप्रिलला आमच्याकडे तक्रार प्राप्त झाली की कर्जत ते सेंट जोसेफ जो सेंट जोसेफ लोधवली खालापूर पुल तालुक्या हद्दीत बसेस कर्जतहून ज्या बसेस जातात मुलांच्या मुलांच्या मुलींच्या त्यामध्ये एक बसमध्ये एक अटेंडंट करण दीपक करण दीपक पाटील म्हणून आहे, तो लहान मुलींना अश्लील चाळे करत असतो. तीन ते चार मुलींना असे त्या प्राप्त झाल्याने त्याबद्दल गुन्हा दाखल करून त्या आरोपीला अटक केलेली आहे. तसंच जी बस आहे त्या गुन्ह्यातली बससुद्धा ताब्यात घेण्यात आलेली आहे. आरोपीला रिमांड करता कोर्टात हजर केले असता बावीस बावीस तारखेपर्यंत त्याला पोलीस कोठडीत रिमांड मिळालेला आहे. त्या गुन्ह्याचा तपास जो कायदेशीर प्रक्रिया आहे त्याप्रमाणे करण्यात येते. आत्ताशी हा तपास प्राथमिक स्टेजला आहे, त्यामुळे पुढे जसं हे होईल त्याप्रमाणे कारवाई करण्यात येईल. त्या बसेस आहेत, बसेस स्कूलला या कर्जतून मुलं घेऊन जातात, मुलं मुली त्यांना आपण आम्ही चेक करू आर टी ओमार्फत, आमच्या वाहतूक शाखेमार्फत, आणि त्यावर त्याचं आम्ही सर्व शाळांना आम्ही तसं पत्र दिलेलं आहे. आम्ही सर्व बॅड टच गुड टच याबद्दल आम्ही सर्व शाळांना आम्ही जनजागृतीसुद्धा केलेली आहे सर्व ठिकाणी.
ज्या कर्जत तालुक्याची ओळख हुतात्म्यांची ओळख म्हणून असलेल्या कर्जत तालुक्याला काल एक विकृता विकृत वृत्तीच्या मनोरुग्णाकडनं, नालायक नराधमाकडनं तालुक्याला एक जो काही कालिंबा फासला गेला याचा प्रथम महाराष्ट्र सेनेकडनं निषेध करतो. आणि अशा प्रवृत्तीच्या लोकांना म्हणजे आज आपण जेव्हा सकाळी आपल्या मुलाबालांना ज्या बस मालक, ड्रायव्हर, सहचालक यांच्या भरोशावरती शाळेत सोडायला जातो आणि तेच नराधम विकृत आपल्या मुलांबालाबद्दल अशा गोष्टी करत असतील तर हे खूप लांछनास्पद आहे. आम्ही पोलिसांना सांगितलं की असल्या नराधमांना फक्त गुन्हे दाखल करून होणार नाही, तर फास्ट ट्रॅकवरती हा खटला चालवला पाहिजे आणि यांना फाशी झाली पाहिजे. याकरता महाराष्ट्र सेनेची मागणी आहे. त्याचबरोबर या तालुक्यातील जेवढ्या बस चालक असतील, जेवढ्या बसेस असतील त्याच्यामध्ये C C T V camera footage, मागे मुंबईला घटना घडल्यानंतर काही हायकोर्टाचे असतील किंवा शासनाचे जे काही नियम असतील, बस ज्या स्कूलला जातात त्यांच्यामध्ये compulsory C C T V फो कॅमेरा असणं गरजेचं आहे. प्रत्येक बसमध्ये महिला सहकारी असणं गरजेचं आहे, परंतु कुठेही मला तालुक्यात बस चालकांकडनं हे दिसत नाही. मी पोलिसांना विनंती केलेली आहे, जी घटना घडलेली आहे त्या आरोपीसह जे बसची सर्व टीम असेल, मालक असेल, यांना पूर्णपणे, मग ती शाळा असेल, यांच्यावरती प्रथम गुन्हे दाखल करून यांची चौकशी करून यांना ज्या शिक्षा झाल्या पाहिजेत कायद्यानुसार त्या नक्कीच झाल्या पाहिजेत आणि असे चाले करणाऱ्याला फाशी झाली पाहिजे. दुसरं की या तालुक्यातील ज्या बाकीच्या शाळा आहेत यांना देखील पोलिसांकडनं काही गोष्टी गेल्या पाहिजेत. त्या बसमध्ये कोण बसतोय, कोण चालवतोय, कोण गुटखा खातोय, कोण दारू पितोय, म्हणजे या या विकृतींना जर ठेचायचं असेल तर पोलिसांना आपल्या खाकी दाखवावी लागेल. जो तालुका, जो जिल्हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमी स्वराज्याची राजधानी म्हणून ओळखला जातो, त्या जिल्ह्यात अशा घटना करायला जाणं म्हणजे खरंच हा अपमान आहे आणि लांछनास्पद आहे. आपल्याला सर्वांना एकत्र येऊन, मग पोलीस असतील, नागरिक असतील, शाळेचे रहिवासी असतील, अनेक लोकप्रतिनिधी असतील, एकत्र येऊन या असल्या विकृतीची माणसं कुठच्याही पक्षाची असू दे, कुठच्याही संस्थेची असू दे, यांना जागेवर ठेचण्याकरता, भविष्यातील आपल्या लेकराबालांचं, मुलाबालांचं रक्षण करण्याकरता आपल्याला सर्वांना एक होऊन यांना फाशीपर्यंत पोहोचवणं हेच योग्य राहील असं मला वाटतंय.